फटाक्याच्या वादातून तरुणाचा मृत्यू, तिघांना अटक. मिळालेल्या माहितीवरून ऐन दिवाळीच्या रात्री जळगाव जामोद शहरातील अयोध्यानगर येथे फटाके फोडण्याचा किरकोळ वादातून अमोल हिरामन हिसल वय सव्वीस या तरुणाचा मृत्यू झाला. ही घटना एकवीस ऑक्टोबर रोजी रात्री साडेआठ वाजता घडली. वादाच्या दरम्यान आरोपी योगेश रामदास ताडे वय बावीस, शुभम रमेश ताडे वय सत्तावीस आणि ज्ञानेश्वर पंडित कोथळकर वय सत्तावीस यांनी अमोल हिसल यांना मारहाण करून पेचकसने कपाळावर वार केला. गंभीर जखमेमुळे त्याचा मृत्यू झाला. मृतकाचा भाऊ विनय हिसल याच्या फिर्यादीवरून पोलिसांनी तिन्ही आरोपी विरुद्ध हत्येचा गुन्हा दाखल करून त्यांना अटक केली आहे. या घटनेमुळे शहरात हळहळ व्यक्त होत आहे. तपास पोलीस उपनिरीक्षक नारायण सरकटे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. प्रेस रिपोर्ट न्यूजसाठी कॅमेरामॅन शारिक हुसेनसह प्रतिनिधी मोहम्मद आरिफ, जळगाव जामोद.